शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी तसेच सोयाबीन कापसाला योग्य भाव आणि पीक विमा अशा विविध मागण्यांसाठी एकोणवीस डिसेंबर रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहराजवळील नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मागण्या पूर्ण न झाल्यास मुंबई येथील एआयएस एआयएसचे ऑफिस ताब्यात घेऊ असा इशारा यावेळी देण्यात आलाय. याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह बहुसंख्य शेतकऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. स्वाभिमानीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे राष्ट्रीय महामार्ग काही काळाकरिता बंद करण्यात आला होता. त्यामुळे ट्रॅफिक जाम होऊन रांगाच रांगा लागल्या होत्या. अखेर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन रस्ता वाहतुकीस मोकळा करण्यात आला. त्यानंतर त्यांना डिटेन्स करण्यात आले. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने हा रास्ता रोको या सरकारच्या निषेधार्थ करण्यात आला आहे.
खाली.
आमच्या कापसाला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या कुठल्याच कडधान्याला भाव नाही आणि एवढं मोठं सरकार बहुमताचं स्थापन झालं, परंतु आमच्या कुठला तरी मंत्री, कुठले तरी खासदार, आमदार आमच्या प- स- प्रश्नांच्या सं- संदर्भात त्या संसद भवनात बोलतात का? बोलत नाहीत. आमच्या आज आज रोजी आमचा कापूस सात हजार रुपयांनी चालला, आमचा म, सोयाबीन साडेतीन हजार रुपयांनी चाललं, याच्याविषयी कोणाला चिंता नाही. फक्त मतं मागायला आम्ही आणि लगे अं, सत्ता आली की या खुर्चीतून त्या खुर्चीत बांद्रा आणि उड्या मारतात. या हे सगळे प्रश्न आहेत आमचे. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटने माग- गेल्या वर्षी पीक विम्याची रक्कम अजून नाही येणं दिलं नाही. जर तुम्ही जर अठ्ठेचाळीस घंट्यात जर आम्हाला जर अं, पीक विम्याची तक्रार करायला सांगत असाल तर पंधरा दिवसात आमचा पीक विमा द्या ना. एक एक वर्ष आमचं अं, पीक विम्याचे पैसे तुम्ही का देत नाही? म्हणजे म्हणजे कशासाठी तुम्ही आमचे पीक विमा पीक विम्याचे पैसे मग व्याजासकट द्या. आमच्या पैसे तुमच्या जर बँकेचे जर पैसे आम्ही घेतले शेतकऱ्यानं तर आमच्या पैशाला व्याज आहे, आम्हाला व्याज लावता आणि आमच्या पैशाला व्याज का देत नाही? आमच्या बारा बारा महिने तुम्हाला तुम्हाला काय अधिकार आहे?
मागण्या पूर्ण न झाल्यास आणखी काही तीव्र.
आज जर फक्त आम्ही पहिले निवेदन दिलं, हे जे उपविभागीय अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यानंतर आम्ही हा रास्ता रोको केला. याच्याही नंतर जर अजून जर आठ दिवसात जर आमची जर अ, मागण्या पीक विम्याची रक्कम जर आमची जर भेटली जर नाही तर आम्ही ए I C कंपनीचं ऑफिस जे मुंबईला आहे ते आम्ही ताब्यात घेऊ आणि याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू.